नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं rajmudra academy pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी दिनेश सर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण काल जाहिरातीविषयी चर्चा केली होती. आज मात्र आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये आपण आज बघणार आहोत की ज्या परीक्षेची आपण तयारी करतोय तर त्या पोस्टसाठी कोणकोणते कार्य आणि जबाबदाऱ्या असतात, म्हणजेच अंगणवाडी सुपरवायझरला कोणकोणती कार्य पार पाडावी लागतात आणि त्यांच्याकडे कोणकोणत्या जबाबदाऱ्या असतात, या संदर्भामध्ये आपण आज महत्त्वाची चर्चा करणार आहोत. कारण आपल्याला पण माहीत असायला पाहिजे ना की ज्या पोस्टसाठी आपण तयारी करतोय तिथे जॉईन झाल्याच्या नंतर आपल्याला कोणकोणती कामे करावी लागतात बाबा. तर मग आपल्याला आधीच माहिती जर असेल की हे हे काम असतं, असं असं काम असतं, तर तुम्हाला पोस्ट म जॉईन करण्याच्या आधीच त्या पोस्टच्या बाबतीत सर्व माहिती जर असेल तर सगळ्या गोष्टी अगदी सोप्या जातील. त्या उद्देशाने आपण आज बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझरचे कार्य आणि जबाबदाऱ्या कोणकोणत्या असतात. तर बघूया आता आपण कोणकोणती जबाबदारी आहेत. बघा आता या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडी सुपरवायझरला जे काही अंगणवाड्या असतात त्या संदर्भामधल्या संपूर्ण जबाबदाऱ्या ज्या आहेत ते पार पाडावं लागतात, कारण त्याच्यामध्ये लहान बालक असतात, त्याच्यामुळे साहजिकच आहे वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांना पेलणं त्यांचं महत्त्वाचं एक कार्य आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने अंगणवाडी सेविका जे आहेत ते लहान बा-, बालकांना जे आहेत ते शिकवण्याचं कार्य जे आहे ते करतायत. आता त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं जे काम आहे ते सुपरवायझरचं आहे. सुपरवाईज करणे म्हणजे सुपरवायझर. तर लक्षात घ्या, त्यानुसारच आपण या ठिकाणी काही महत्त्वाचे कार्य बघणार आहोत. या इमेजकडे तुम्ही जर बघितलात तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी क्लिअर होतात. इथे काही अंगणवाडी सेविका बसलेल्या आहेत, या ठिकाणी जे बसलेले आहेत ते सुपरवायझर आहेत, त्यांचं सगळीकडे लक्ष जे आहे ते आहे आणि वेगवेगळ्या सेविका जे आहेत ते आपापलं जे कार्य आहे ते उत्कृष्टपणे पार पाडताना या ठिकाणी दिसत आहेत आणि बालकांना योग्य ते शिक्षण जे आहे ते देताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. मग ते खाऊ असेल किंवा खेळ असेल किंवा त्यांना दिलं गेलेलं जे शिक्षण असेल, या संदर्भातल्या गोष्टी तुम्हाला या चित्रावरनं पाहायला मिळतात. मग आता याच्यानंतर आपल्याला समोर बघायचं आहे की नेमकं सुपरवाईज करणं म्हणजे नेमकं काय करायचं आहे आणि म्हणून त्याला आपण सुपरवायझरच का म्हणत असतो. तर लक्षात घ्या, या ठिकाणी पहिलं कार्य आपण इथे बघूया. तर तुम्हा सर्वांना इथे स्क्रीनवरती दिसत असेल की पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर नेमकं कोणतं कार्य करतं. पहिली गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायची आहे की सुपरवायझरच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या म्हणजे अशा इझी नाही आहेत, त्याला व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे, कारण संपूर्ण बालकांची जबाबदारी तुमच्यावरती आहे आणि पॅरेंट्स जे असतात ते आपले पाल्य जे असतील, आपले मुलं असतील ते तुमच्या हवाली करून टाकतात आणि त्याच्यावरती सुपरवाईज करून त्याच्याकडे लक्ष देणे हे आपलं कार्य असणार आहे. यातलं पर्य पहिलं कार्य बघा, सुप पर्यवेक्षिकाच्या अधिकार क्षेत्रातील अंगणवाड्यांवरती नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी मुख्य सेविकाची असते. लक्षात घ्या, मुख्य सेविका म्हणजे दुसरं काही नसून सुपरवायझरच आहे. यालाच आपण काय म्हणतो, पर्यवेक्षिका पण म्हणतो, मुख्य सेविका पण म्हणतो आणि इंग्रजीमध्ये सुपरवायझर सुद्धा म्हणत असतो. तर सगळ्या अंगणवाड्यांवरती लक्ष आणि नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी जी आहे ती कुणाची आहे, तर अंगणवाडी सुपरवायझरची आहे. हे महत्त्वाची जबाबदारी लक्षात ठेवा, ही महत्त्वाची जबाबदारी आपली असणार आहे. मग आता नियंत्रण ठेवणं म्हणजे नेमकं काय करायचं असते की कोणती अंगणवाडी कोणत्या गावामध्ये आहे, कोणती कोणती ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये किती अंगणवाडी सेविका आहेत, तिथे लोकसंख्या किती आहे, तिथे मुलांची संख्या किती आहे, या सगळ्या गोष्टीची जाणीव आणि माहिती जी आहे ते सुपरवायझरला असणं गरजेचं आहे. आता कधी कधी असं होतं की गाव खूप मोठं असतं, त्यामध्ये एक नाही दोन नाही तर तीन तीन चार चार अंगणवाड्या असतात. मग त्या सगळ्यांवरती नियंत्रण ठेवणे आणि लक्ष देणे हे सुपरवायझरचं काम असणार आहे, हे लक्षात घ्या. कारण सुपरवाईज करणे म्हणजे सुपरवायझर असा त्याचा अर्थ निघतो. तर हे पहिलं कार्य जे आहे हे सुपरवायझरचं असणार आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या कार्याकडे बघूया. नेमकं दुसरं कार्य कोणतं आहे? एकात्मिक बाल सेवा योजना अन्वये मुख्य सेवे सेवेकडे जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, मुख्य सेवेक सेविकाची जी जबाबदारी आहे ती कोणती असणार आहे? एकात्मिक बाल सेवा योजना ही कशा प्रकारे त्या ठिकाणी कार्यान्वित आहे, कशा प्रकारे चालू आहे, हे मुख्य सेविकेचं महत्त्वाचं कार्य म्हणजे सुपरवायझरचं महत्त्वाचं कार्य आहे. आणि आता याच्यामध्येच ते काय काय येतील, ग्रामीण अंगणवाड्या असतील, शहरी असतील किंवा आदिवासी प्रकल्पांमधील असतील, या जवळपास पंचवीस अंगणवाड्यांची जबाबदारी एका सुपरवायझरकडे असते. जवळपास पंचवीस, एखाद्या वेळेस कमी जास्त असू शकतं, परंतु कमीत कमी पंचवीस अंगणवाड्या ज्या आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याचं जे काम आहे ते अंगणवाडी सुपरवायझरचं असणार आहे किंवा मुख्य सेविकाचं असणार आहे, लक्षात ठेवा. कारण साधी गोष्ट नाही आहे. एक तालुका आहे, त्या तालुक्यातील पंचवीस अंगणवाड्या, पण असं असं पण होऊ शकतं एखादं मोठं जर गाव असेल तर तिथे चार चार पाच पाच अंगणवाड्या असतात. त्याच्यामुळं तसे जर मोठे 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 गावं जर सलग त्या ठिकाणी अटॅच असतील तर जास्त डिस्टन्स पण तिथे पडणार नाही आहे. आणि परत कमी लोकसंख्या असेल तर मात्र सुपरवायझरला या संपूर्ण पंचवीस ग्रामपंचायतीमध्ये म्हणजेच पंचवीस अंगणवाड्यांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण वाटते तेवढं सोपं नाही आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, आधीच तयारी करून ठेवावं लागेल. सुपरवाईज करायचं म्हणजे काय करायचं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आणि त्या संपूर्ण बालकाची जबाबदारी आपली आहे असं समजून घ्यायचं. कुठली ना कुठली ते जबाबदारी घेतल्याशिवाय कसं होणार आहे. आपण आपल्या बालकांची, आपण आपल्या पाल्यांची जबाबदारी जशी घेतो तसे त्यांचीसुद्धा या ठिकाणी पॅरेंट्सने आणून ठेवलेली जी पाल्य आहेत त्यांची जबाबदारी घेण्याचं काम आपलंच असणार आहे. कारण आपलं कामच आहे सुपरवाईज करणे आणि अंगणवाडी सेविकांवरती लक्ष ठेवणे. तर बघा आता मग याच्यामध्ये काय म्हटलं, ग्रामीण असेल, शहरी असेल किंवा आदिवासी प्रकल्पांमधील असतील, या तिन्ही प्रकारच्या अंगणवाड्या जे आहेत ते तुमच्याकडे असणार आहेत. असं नाही आहे की फक्त शहरीच तुम्हाला मिळेल किंवा फक्त ग्रामीणच मिळेल, तर तुम्हाला आदिवासी प्रकल्पामध्ये सुद्धा काम करावं लागेल, हे पण लक्षात घ्या. असं होतं ना की कधी कधी एखादा जो जिल्हा आहे तो आदिवासी बहुल जिल्हा असतो आणि आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंगणवाड्या जे आहेत ते छोट्या छोट्या वाड्यांमध्ये वसलेल्या असतात. मग त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. एखाद्या वेळेस एखादा रस्ता बरोबर नसेल, त्या ठिकाणी एखादा पूल नसेल आणि पावसामध्ये जावं लागत असेल तर हे चॅलेंज जे आहे ते आपल्याला स्वीकारायचं आहे, लक्षात घ्या. आता सर्व सगळीकडे सगळ्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत, त्याच्यामुळं घाबरण्याची काही गरज नाही, परंतु आपल्याला माहीत असायला पाहिजे की आपल्याला इथं पण ड्युटी लागू शकते. हे एक महत्त्वाचं जे काम आहे किंवा जबाबदारी जी आहे ते पर्यवेक्षकाची असणार आहे, म्हणजे सुपरवायझरची असणार आहे. यानंतर आता समजून घेऊया समोरची गोष्ट. आता बघा, दर तीन महिन्यांनी दर तीन महिन्यांनी योजनेचा फायदा घेणाऱ्या कुटुंबाची किंवा व्यक्तींची योग्य अशी यादी तयार करण्यास मद मदत किंवा मार्गदर्शन जे आहे ते अंगणवाडी सेविकांना करणे हे एक महत्त्वाचं कार्य आणि जबाबदारी जी आहे ते सुपरवायझरची असणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे, तीन महिन्यांनी योजनेचा फायदा घेणाऱ्या कुटुंबाची. मग आता जे बालक किंवा जे कुटुंब एखाद्या योजनेचा जो फायदा घेत असेल तर त्याची नोंदणी करणे गरजेचं आहे. त्या योजनेचा फायदा कितपत त्या कुटुंबाला झाला ते बघणं गरजेचं आहे. त्याच्यातून ते कुटुंब किती डेव्हलप झालेलं आहे, किती विकसित झालेलं आहे, किती किती त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती जी आहे ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ही एक महत्त्वाची जबाबदारी आपल्या सुपरवायझरची असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. चला आता आपण समोर जाऊया. आता हे तर आहेच आहे, आपण तर लक्ष ठेवायचं, परंतु त्यांची यादी किंवा लिस्ट जी आहे ते तयार करण्याचं जे काम आहे ते कुणाचं असणार आहे, तर ते काम असणार आहे अंगणवाडी सेविकांचं. मग ते अंगणवाडी सेविकांना तशा प्रकारचे आदेश देऊन ती संपूर्ण माहिती जी आहे ते कलेक्ट करणं हे आपल्या सुपरवायझरची एक महत्त्वाचं कार्य किंवा जबाबदारी असणार आहे, लक्षात घ्या. चला आता आपण समोर जाऊया. समोर गेल्यानंतर बघा आता काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की ग्रामीण भाग असतील किंवा आदिवासी भाग असेल, या भागांमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला काही ठिकाणी कुपोषण, मॅलन्यूट्रिशनसुद्धा पाहायला मिळतं. आणि हे मॅलन्यूट्रिशन जे आहे ते होऊ नये यासाठीच तर सरकारने ह्या सगळ्या योजना आणलेल्या आहेत. मग आपलं कार्य काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे, आपली जबाबदारी काय आहे की अशा या मॅलन्यूट्रिशन असणाऱ्या बालकांचं संपूर्ण डेटा जो आहे तो आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर बघा, कुपोषित बालक किंवा मुलांचा तपास करणे, त्याचे वजन करणे, तसेच वजन काट्यावरती वजन नोंदणी करण्यास अंगणवाडी सेविकाला मार्गदर्शन किंवा मदत करणे. कारण साहजिकच आहे की तुम्ही तर प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी हजर राहणार नाहीयेत, तिथे हजर कोण राहणार आहे अंगणवाडीमध्ये? अंगणवाडी सेविका. मग या अंगणवाडी सेविकाचं मुख्य या ठिकाणी काम कोणतं असणार आहे की जे कुपोषित बालक आहेत, जे कुपोषित बालक आहेत त्या कुपोषित बालकांची यादी करणे, त्या कुपोषित बालकांना योग्य ते योजनेचा फायदा करून देणे. त्याचबरोबरीने एखादा कुपोषित बालक जर एखाद्या आदिवासी भागामध्ये असेल तर त्याला शोध घेणे, नेमकं कुठे कुपोषण आहे ते बघणे, त्याचा शोध घेऊन त्याच्यापर्यंत सरकारच्या योजना पोहोचविणे हे त्यांचं काम आहे. आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याचं काम जे आहे ते मात्र सुपरवायझरचं असणार आहे. त्याच्यानंतर बघा, मॅलन्यूट्रिशन झाल्यानंतर आधी वजन महत्त्वाचं असतं की बालकाचं वजन किती वर्षापर्यंत किती असायला पाहिजे. त्याच्यानंतर एकदा वजन मोजल्याच्या नंतर दोन महिने असतील किंवा तीन महिने असतील, तीन महिने गेल्यानंतर त्या बालकाच्या वजनामध्ये काही फरक पडला का नाहीये हे परत चेक करणे जे आहे ते अंगणवाडी सेविकाचं काम आहे. पण त्यांना मार्गदर्शन आणि मदत करणे आणि त्यांच्याकडनं डेटा घेणे हे आपल्या सुपरवायझरचं काम असणार आहे, हे लक्षात घ्या. कारण आपली निवडच त्यासाठी करण्यात आलेली आहे की जे कुपोषित बालक आहे त्यांचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत योजनेचा फायदा करून देणे हे आपलं काम असणार आहे. तर लक्षात घ्या, इथे संपूर्ण अंगणवाडी सेविकांचं जे काम आहे त्यांच्याकडे लक्ष देणं आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे. त्यानंतर बघा, अंगणवाडी सेविकाचे प्रशिक्षण घेणे व त्यांना मार्गदर्शन करणे हे एक महत्त्वाचं कार्य जे आहे ते सुपरवायझरचं असणार आहे. कारण काही अंगणवाडी सेविका नव्याने रुजू झालेल्या असतात, नव्याने जॉईन झालेल्या असतात, त्यांना नेमकं काम करण्याची पद्धती कशी असते ते माहिती नसते. त्यामुळे साहजिकच आहे त्यांना प्रशिक्षण कोण देणार आहे, तर त्यांच्यावरती जे लक्ष देतात, जे लक्ष ठेवण्याचं काम करतात सुपरवायझर, त्यांनीच त्यांना योग्य ते मार्गदर्शन आणि ट्रेनिंग देणं गरजेचं असते. आणि त्यानुसार मग ते रोजचं जे काही कार्य आहे ते योग्य रीतीने पार पाडत जातील. मग अशा नवीन अंगणवाड्यांना प्रशिक्षण देणे किंवा एखादी राज्य सरकारची नवीन योजना आली असेल, मग ती योजना कशी अंमलात आणायची हे जर एखाद्या अंगणवाडी सेविकेला माहिती नसेल तर त्यावेळेस सुद्धा सुपरवायझरने ती योजना कशी अंमलात आणायची याचं ट्रेनिंग, याचे प्रशिक्षण हे अंगणवाडी सेविकांना देणे हे महत्त्वाचे कार्य कुणाचे असणार आहे, अंगणवाडी सुपरवायझरचं असणार आहे. ओके, आता बघा, त्याच्यानंतर कोणतं कोणतं कार्य आहे? एका महिन्यातून किमान एकदा तरी प्रत्येक अंगणवाडीला भेट देणे गरजेचे आहे. लक्षात घ्या, एका महिन्यातून एक महिना जास्तीत जास्त झाला बरं का, पण आपलं कामच आहे ड्युटीवरती गेल्याच्या नंतर फक्त एकाच अंगणवाडीला भेट देऊन घरी जायचं नसतं. त्या रस्त्याला लागणाऱ्या जेवढ्या काही अंगणवाड्या आहेत त्या सगळ्या अंगणवाड्यांना भेट देत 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 शेवटची अंगणवाडी झाल्याच्या नंतर मग आपली ड्युटी संपेल. मग प्रत्येक अंगणवाडीला जर सुपरवायझर भेट देत असेल तर तिथल्या अंगणवाडी सेविकांवरती सुद्धा एक जबाबदारी पडते की आपल्यावरती कुणीतरी सुपरवाईज करणार आहे, आपल्यावरती कुणीतरी लक्ष ठेवणार आहे, आपल्याला कुणीतरी प्रश्न विचारणार आहे. त्यामुळे तिचं जे कार्य आहे ती योग्य रीतीने पार पाडत जाईल. त्याच्यामुळे महिन्यातून एकदा तरी, जास्तीत जास्त करू शकतात आपण, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये, परंतु कमीत कमी महिन्यातून एकदा तरी सुपरवाईज त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी अंगणवाडीचे जे काही बालक आहेत त्यांची संख्या मोजणं असेल, त्यांच्यामध्ये असणारं मालन्यूट्रिशनचं प्रमाण असेल, किती बालकं या ठिकाणी मालन्यूट्रिशनमध्ये येतात, किती बालकं त्या ठिकाणी रेग्युलर येतात, हे सगळं जे समजून घेणं आणि त्यावरती लक्ष ठेवणं जे आहे ते सुपरवायझरचं काम असणार आहे. चला समोर जाऊया आपण आता. नेमकं अजून काय बरं, कमी शिकलेल्या अंगणवाडी सेविका त्यांच्या रेकॉर्ड बुक तयार करण्यासाठी मदत करणे. आता बघा, आपल्या काही अंगणवाडी भगिनी आहेत, अंगणवाडी सेविका ज्या आहेत, तर आपल्या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या अलीकडच्या काळामध्ये लागलेल्या वेगळ्या आहेत आणि आधीच्या काळामध्ये लागलेल्या वेगळ्या आहेत. एखाद्या वेळेस असं पण असतं की अंगणवाडी सेविकाची आता रिटायरमेंट होण्याच्या मार्गावरती आहेत, साठ वर्षे पूर्ण होण्याच्या जवळपास मार्गावरती आहेत, त्यांनी खूप आधी ती जॉईनिंग केली होती, त्यामुळं त्यांचं शिक्षण एखाद्या वेळेस कमी असू शकतं. मग अशा कमी शिकलेल्या अंगणवाडी सेविकांना जे रेकॉर्ड बुक आहे ते तयार करता येणं थोडंसं अवघड जातं. मग अशा अंगणवाडी सेविकांना त्यांच्या अंगणवाडीमध्ये जाऊन योग्य रीतीने ते रेकॉर्ड बुक कसं तयार करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती देणे हे सुपरवायझरचंच काम असणार आहे, लक्षात घ्या. कारण वेगवेगळे लोक आपल्याला सापडणार आहेत, लक्षात घ्या. कोणी जास्त शिकलेलं असेल, कोणी क-, कोणी कमी शिकलेलं असेल, कोणी मध्यम शिकलेलं असेल, आणि कधी कधी तर जास्त शिकलेले असणाऱ्याला सुद्धा ती एखादी गोष्ट जमत नसते, कारण त्यांना तिच्या त्या गोष्टीची जाणीव नसते, त्या गोष्टीची त्यांना ट्रेनिंग दिले गेलेलं नसेल, तर अशा वेळेस ते अवघड जाऊ शकतं. मग अशा वेळेस त्यांना मदत करण्याचं काम किंवा मार्गदर्शन करण्याचं काम कुणाचं असणार आहे, तर मुख्य सेविका म्हणजे सुपरवायझरचं असणार आहे, लक्षात घ्या. किती छान कामं आहेत, लक्षात घ्या. आपल्याला एवढ्या चांगल्या कामासाठी जर आपली निवड झाली असेल तर आपल्याला सेवा करण्याचं केवढं मोठं भाग्य लाभेल हे लक्षात घ्या. बालकांचा प्रत्येक आशीर्वाद लागेल, तिथे गावामध्ये असणारे जे काही कुपोषित बालक आहेत त्यांच्याकडे जर तुम्ही योग्य रीतीने लक्ष दिलं आणि त्यांना जर कुपोषणातून बाहेर काढलं, याच्यापेक्षा चांगलं कार्य दुसरं कोणतं असू शकतं? एवढे चांगली जा कार्य आणि जबाबदारी मुख्य सेविकेकडे देण्यात आलेली आहे, म्हणजे सुपरवायझरकडे देण्यात आलेली आहे. यानंतर बघा, आपल्याला मुख्य मुख्यालयावरून पाच किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असलेल्या एका खेड्यात किंवा गावात आठवड्यातून एकदा तरी मुक्काम करणे. पण आता या ठिकाणी ही गोष्ट मॅन्डेटरी नाही आहे, पण तशा प्रकारचे जर गावच असेल किंवा तशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालीच असेल तरच ते त्या ठिकाणी आपल्याला हॉल्ट करावं लागेल किंवा मुक्काम करावं लागेल. परंतु तशा प्रकारे तिथे परिस्थिती निर्माण होणं गरजेचं आहे. एखादा मुख्य रस्त्याला जर गाव असेल तर बघायचं नेमकं काय चालू असतं, किंवा काही गावकऱ्यांची काही कंप्लेंट येत असते की आमच्या गावामध्ये अशा अशा प्रकारचा इथे हे चालू आहे किंवा गैरप्रकार चालू आहे. तर अशा वेळेस ते खरोखरच गैरप्रकार त्या ठिकाणी चालू आहे का हे बघण्यासाठी तुम्हाला रात्रीला त्या ठिकाणी थांबणं गरजेचं आहे. कारण तिथे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, हे सगळे लोक जे आहेत हे लोक पण तिथे असणार आहेत. त्याच्यामुळे गाव जर मोठं असेल तर पाऊस चालू असताना, जास्त भयानक थंडी असताना असा एखादा गैरप्रकार किंवा चोरीचा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे त्या ठिकाणी एखाद्या वेळेस गरजेनुसार मुक्काम करणं सुद्धा गरजेचं आहे असं आपल्याला म्हटलेलं आहे. त्यानंतर आता आपण समोर जाऊया. आर्थिक व सामाजिक दुबळ्या तसेच ज्या मुलांची कुपोषण झालेले आहेत अशा मुलांची यादी तयार करणे आणि विशेष करून तीन वर्षाखालील मुलांची. मॅलन्यूट्रिशन कशाला म्हणतो आपण लक्षात घ्या. आता बऱ्याच भगिनींचं गृहविज्ञान झालेलं असेल त्यांना ते माहिती आहे की नेमकं काय असतं मॅलन्यूट्रिशन, कुपोषण कशाला म्हणतात, किती किलो वजन असायला पाहिजे, किती वर्षापर्यंत असायला पाहिजे, तो वेगळा विषय. आपण I C D एसमध्ये त्या सगळ्या गोष्टी चर्चा करूया. परंतु जे मुलं मॅलन्यूट्रिशनमध्ये येतात, कुपोषणामध्ये येतात, अशा बालकांची यादी करणे आणि विशेष करून किती वर्षाखालील, तर विशेष करून तीन वर्षाखालील या बालकांची यादी करून सरकारकडे ते पाठवणे हे जे कार्य आहे ते मुख्य सेविकेचेच आहे, हे लक्षात ठेवा. आता मॅलन्यूट्रिशन कोणत्या भागामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळतं हे आपल्याला साहजिकच माहिती आहे. विदर्भातील गडचिरोली असेल किंवा चंद्रपूरचा जंगली भाग असेल किंवा अमरावतीचा जंगली भाग असेल, ज्या त्यानंतर नंदुरबारचा जंग नंदुरबारचा भाग असेल, पहाड असेल, दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारे आदिवासी वस्त्या असतील, वाड्या असतील, यामध्ये त्या बालकांना पुरेसं खाद्य मिळत नाही आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये मॅलन्यूट्रिशनचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं असतं. आणि त्यामुळेच की कोणत्या भागामध्ये जास्तीत जास्त मुलं कुपोषित आहे याचा जर आपल्याकडे डेटा असेल तर त्या योजना जी आहेत तिथपर्यंत पोहोचणं हे आपल्याला अगदी सोपं होईल. त्यामुळे हा संपूर्ण डेटा जो आहे तो सरकारकडे देणं गरजेचं असतं. तर लक्षात घ्या, तीन वर्षाखालील विशेष असं म्हटलेलं आहे.
आता बघा, अंगणवाडी सेविका जे आहेत ते मुलांच्या अभ्यासक्रमाबद्दल प्रशिक्षण देणे. तर आता अंगणवाडी सेविकांच्या काही नवीन निवडी झालेल्या असतात, काही नवीन त्यांची जॉईनिंग झालेली असते, त्यांना माहिती नसतं की मुलांना काय शिकवायचं आहे, त्यांचा अभ्यासक्रम कोणता आहे, कशा पद्धतीने शिकवलं गेलं पाहिजे लहान मुलांना वगैरे वगैरे. मग ज्या नवीन सेविका आहेत अशा सेविकांना कशा पद्धतीने प्र शिकवलं जातं आणि शिकवायला हवं आणि कोणता सिलेबस त्या ठिकाणी दिला गेलेला आहे हे समजावून सांगणे किंवा याचं प्रशिक्षण देणे जे आहे त्याचं मेन कार्य जे आहे ते कुणाकडे असते तर सुपरवायझरकडेच असते, हे लक्षात घ्या. नवीन जॉईनिंग झालेल्या लोकांना माहिती नसतं की काय नेमकं करायचं असतं ते, त्याच्यामुळे त्या नवीन जॉईनिंग झालेल्या अंगणवाडी सेविकांची भेट घेऊन त्यांना हे योग्य मार्गदर्शन करणे एक महत्त्वाचं कार्य सुपरवायझरचं असतं. यानंतर बघा, लस टोचणी न झालेल्या मुलांच्या संख्यांचा शोध घेऊन संख्येची बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे सूचना देणे. आता माहिती आहे आपल्याला सर्वांना की बालकांना लस देणं अत्यंत गरजेचं असतं. मग बी सी जी लस असू द्या किंवा अनेक लस असू द्या, आता नवीन नवीन आजार निघत आहेत, करोनाची पण लस आपल्या आपल्याला या ठिकाणी माहीत झालेली आहे. अशा ज्या लसी आहेत, वेगवेगळ्या लसी ज्या आहेत त्या बालकांना दिलेल्या असतात आणि त्या योग्य टाईममध्ये देणं गरजेचं आहे. आणि मग ती लस जी आहे एखाद्या वेळेस एखाद्यांकडनं राहून जाते, लस त्या ठिकाणी एखाद्या विसरली असेल तर जिथे ज्या बालकांना लस दिली गेलेली नाहीये अशांची यादी करून त्या बालकांना परत त्या लस देणे हे अंगणवाडी सेविकांचं काम असतं आणि त्यावरती लक्ष ठेवण्याचं काम जे आहे ते सुपरवायझरचं असतं, हे लक्षात घ्या. लक्षात घ्या, आपण सुपरवायझर झालो म्हणजे असं नाहीये की आपल्या हाताखाली सगळ्याच गोष्टी आहेत, आपल्यावरती सुद्धा लक्ष ठेवणारे कुणी ना कुणी असणार आहेत. या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी जे आहेत ते आपल्यावरचे असतात, इथे ते आपल्यावरती लक्ष ठेवतात. तुम्ही कुठेही जा की प्रत्येक वेळेस आपण तिथले शंभर टक्के बॉस नसतो, आपण फक्त त्या तेवढ्या मर्यादेमध्येच असतो, कारण प्रत्येकाचा बॉस जो आहे तो आपल्याला पाहायलाच मिळत असतो. त्याच्यामुळे साहजिकच आहे की आपण जे आहे ते अंगणवाडी सेविकांवरती लक्ष ठेवतो आणि आपल्यावरती लक्ष ठेवणारे कोण आहेत तर हे अधिकारी आहेत. तर या अधिकाऱ्यांना या सगळ्या गोष्टीची माहिती किंवा डेटा देणं जे आहे ते आपलं कर्तव्य आहे, आपलं कार्य आहे, आपली ती जबाबदारी आहे, लक्षात घ्या. यानंतर आता आपण बघूया समोर, आता नेमकं अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझर यांच्यामध्ये जो फरक आहे तो फरक मी या ठिकाणी तुम्हाला समजून सांगतो की नेमकं काय असते. प्रकल्प अधिकारी व अंगणवाडी सेविका यांच्या मधला जो मार्ग आहे तो म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर किंवा मुख्य सेविकाच असते. म्हणजे सुपरवायझरच्या खाली जे आहे ते कोण असतात, तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका असतात. आणि आपल्या वर कोण असणार आहेत, तर आपल्या वर असणार आहेत प्रकल्प अधिकारी. लक्षात आलं का? बाल विकास प्रकल्प अधिकारी. आता हे जे आपलं स्टेटस असणार आहे किंवा आपली पोस्ट असणार आहे ती कशी असेल, एकावरती लक्ष ठेवणे आणि आपल्यावरती कुणीतरी लक्ष ठेवतं, अशा प्रकारची भूमिका जी आहे ते सुपरवायझरला माहिती असणं गरजेचं आहे. त्या उद्देशानेच आपण या ठिकाणी सुपरवायझर होण्याच्या आधीच या सगळ्या जबाबदाऱ्या व कार्य जे आहेत याची जाणीव करून घेतोय. लक्षात आलं तुम्हाला सर्वांना की नेमकं हे काय असणार आहे. चला आता काही योजना सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. महिला समृद्धी योजना असेल, इंदिरा गांधी इंदिरा योजना असेल, राष्ट्रीय महिला कोष असेल, महिला समृद्धी योजना असेल, अल्प बचत असेल, महिला बचत गट, या सगळ्या योजनांची माहिती सुद्धा आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि त्या योजनेकडे योग्य ते लक्ष जे आहे ते देण्याचं सम महत्त्वाचं कार्य जे आहे ते सुपरवायझरचं असतं. चला आता योजना नवीन नवीन येत असतात, लक्षात घ्या. असं नाही की मी जे तुम्हाला दिलेली आहे तेवढ्याच योजना आहेत, नवीन नवीन योजना येत राहतात, काही योजना बंद सुद्धा पडत असतात. त्याच्यामुळे जे काही सध्या चालू असणाऱ्या योजना आहेत त्या योजनेबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. चला त्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेऊया. या ठिकाणी आपण अंगणवाडी अंगणवाडी सेविकांवरती लक्ष ठेवण्याची जी संपूर्ण जबाबदारी आहे ती सुपरवायझरची आहे आणि आपण संपूर्ण जे कार्य आणि जबाबदाऱ्या जे आहेत ते आज आपण समजून घेतलेले आहेत. तर माझ्या अंगणवाडी सेविका ज्या भगिनी आहेत त्यांना पण सांगतो, जे सरळ सेवे थ्रू सुपरवायझरी तयारी करतायत त्यांना पण सांगतोय, जर तुम्हाला अंगणवाडी सेविक अंगणवाडी सुपरवायझरविषयी जर अपडेट पाहिजे असेल तर तुम्हाला manohar bhole सरांच्या Rajmudra Academyच्या यूट्यूब चॅनलला जाऊन त्याला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, इथे काय करायचंय, तुम्हाला सरांचा इथे फोटो दिसतोय, manohar bhole Rajmudra academy हे आपलं यूट्यूब चॅनल असणार आहे आणि याच्यावरती चाळीस हजारापेक्षा अधिक सबस्क्रायबर आहेत आणि आठशेपेक्षा अधिक या ठिकाणी व्हिडिओज आहेत. तर तुम्हाला इथे अशा प्रकारे मोबाईलवरती जे पिवळ्या रंगाचा या ठिकाणी बॅकग्राऊंड दिसतंय आणि त्याच्यावरती रेड आणि ब्ल्यू चा रा नावाचा जो अक्षर दिसतोय, याच ॲपला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे, इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. आणि इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला या ॲपमधून योग्य ते माहिती पुरवण्यात येईल, लक्षात घ्या. याच ॲपवरती तुम्हाला मोफत असणाऱ्या ज्या नोट्स असतील ते मिळतील. याच ॲपवरनं आपली कोणती बॅच सुरू आहे, याचीसुद्धा माहिती तुम्हाला मिळत जाईल आणि याच ॲपवरती तुम्हाला काही फ्री डेमो लेक्चर जे आहेत ते सुद्धा पाहायला मिळतील. तर सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत जाईल. आता घ्या, आपण ग्रामीण भागातील असणाऱ्या अंगणवाडी सेविका असतील, जे नव्याने तयारी करणाऱ्या भगिनी असतील, अशा सगळ्यांचा विचार करून सगळ्यांना राजमुद्रा अकॅडमीचा फायदा व्हावा या उद्देशाने आपण काय केलेलं आहे, एक ऑनलाईन बॅच जी आहे ते या ठिकाणी टाकलेली आहे. आणि त्या ऑनलाईन बॅचच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला राजमुद्रा अकॅडमीचा जो ॲप आहे तो इन्स्टॉल करावा लागेल आणि त्याच्यावरती तुम्हाला संपूर्ण बॅचेसविषयी माहिती मिळेल. आता आपली जर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जर बॅचेस बघायच्या म्हटलं तर वेगवेगळ्या कोर्सच्या बॅचेस या ठिकाणी उपलब्ध आहेत, परंतु अंगणवाडी पर्यवेक्षिकासाठी आपण ऑनलाईनची बॅच लॉन्च करत आहोत. मग आमच्या या बॅचेसची वैशिष्ट्ये काय असणार आहेत बघा. बॅचचा कालावधी कुठपर्यंत असणार आहे तर परीक्षेपर्यंत, म्हणजे तुमची संपूर्ण तयारी राजमुद्रा सोबतच असणार आहे, लक्षात घ्या. आमच्या सोबतच सगळे असणार आहेत. इथे सगळ्या फॅकल्टीज तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणार आहेत. तर बघा आमची वैशिष्ट्ये काय आहेत. आमचं पहिलं वैशिष्ट्य आहे की आपल्या अंगणवाडी सुपरवायझरसाठी लागणारे जेवढे काही विषय असतील ते संपूर्ण या ठिकाणी ए टू झेड शिकवले जाणार आहेत, नंबर एक. त्यानंतर तुम्ही जर ॲप डाउनलोड केला असेल आणि तुम्हाला जर ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला हे संपूर्ण लेक्चर जे रेकॉर्डेड लेक्चर असतील ते तुमच्या सोयीनुसार आपल्याला कधी पण बघता येतील. आता माझ्या काही भगिनी ज्या आहेत त्या ड्युटीवरती असतात, मग त्यांना ड्युटी करून घरकाम करून सगळे कामं करून बघायला वेळ मिळत नाही, मग त्यामुळं तुम्ही तुमच्या परीने कधीही या ॲपवरील रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता, अशी सुविधा तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला वाटलंच की माझ्याकडे आता काही नोट्स वगैरे उपलब्ध नाही आहेत तर तुम्हाला ॲपवरती पी डी एफ स्वरूपामध्ये rajmudra academy काय करेल तर पी डी एफ स्वरूपात नोट्स उपलब्ध करून देईल. त्यानंतर तुम्हाला आता एखाद्या विषयाच्या संदर्भामध्ये काही विचारायचं असेल, काही शंका असतील, त्या शंकेचं निरसन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला राजमुद्रा अकॅडमीचा जो प्लॅटफॉर्म आहे तो खुला करून देण्यात आलेला आहे. प्रत्येकाला आपल्या शंका ज्या आहेत ते विचारता येतील. तर त्यासाठी काही मोबाईल नंबर, व्हॉट्सॲप नंबर पण दिलेले आहेत, खाली मोबाईल नंबर पण दिलेले आहेत. ते कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घेऊन त्या व्हॉट्सॲपवरती तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते विचारू शकता. लक्षात आलं? त्यानंतर यूट्यूबला तर तुम्ही विचारू शकता, त्याच्यात काही डाऊटच नाही आहे. परंतु जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती जर तुम्ही मॅसेज करून जर तुमच्या तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते विचारले तर तुम्हाला त्या विषयासंदर्भात असणारे जे काही फॅकल्टी असतील ते फॅकल्टी तुम्हाला त्याचं बरोबर मार्गदर्शन करतील. आणि त्यानंतर टेस्टसुद्धा व्यवस्थित टॉपिक वाईज घेतल्या जातील. लक्षात घ्या, टॉपिक झाल्याच्या नंतर लगेचच एक टेस्ट असते. आपलं असं राजमुद्रा अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब म्हणजेच काय, तर manohar bhole सरांचा स्पर्धा परीक्षेतील पंचवीस वर्षाचा अनुभव आणि हजारो अधिकारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा manohar bhole सरांचं योग्य मार्गदर्शन लाभणार आहे. लक्षात घ्या, सरांचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील, सरांच्या लाईव्ह रे लाईव्ह जे काही सेशन असतील ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे वेळोवेळी या ठिकाणी manohar bhole सरांचं मार्गदर्शन जे आहे त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. अशा प्रकारे आपल्या बॅचची सगळी वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर ज्या विद्यार्थ्यांना मोबाईल नंबर वगैरे जे माहिती नसेल तर असे विद्यार्थी खाली मोबाईल नंबर तुम्हाला मी दाखवतोय, तो मोबाईल नंबर तुम्ही नोट करून घेऊ शकता आणि या मोबाईल नंबरवरती तुमच्या जे काही शंका आहेत त्या शंका तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आज आपण सुपरवायझरचे कार्य आणि जबाबदाऱ्याविषयी चर्चा केलेली आहे. तर परत भेटूया एका नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care.